नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या 2024 या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर 2023मध्ये तुरळक ठिकाणी हा pik vima हा वाटप झालेला आहे, परंतु 2024मध्ये हा तो जो काही pik vima आहे तर तो चांगल्या प्रकारे pik vima वाटप होत आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यांसाठी होत आहे किंवा कोणत्या पिकांसाठी होत आहे, तर त्यामध्ये जिल्हे किती पात्र झालेले आहे किंवा किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टर किती मिळणार आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर हा pik vima जो आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या जिल्ह्यांसाठी मिळणार आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे, तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आकडेवारी किती आहे याची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो आणि हेक्टरी तुम्हाला किती मिळणार आहे आणि कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, ते पीक तुमच्याकडे होते का, तर त्या पीक याचा जो काही pik vima आहे तो तुमच्यासाठी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात अद्यापही pik vima वाटप झालेला नाही, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आजपासून pik vima वाटपास सुरुवात झालेली आहे आणि राज्यातील 34 जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील हे महत्त्वाचं अपडेट आहे, तर ते आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, मूग व उडीद या सर्व पिकांसाठी राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये 25% अग्रिमची अधिसूचना सुद्धा निर्गमित करण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता जिल्ह्यांमध्ये अधिकाऱ्याच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेल्या आहे, परंतु आतापर्यंत बहुतांश शेतकरी जे आहे ते पीक विम्यापासून वंचित आहे. तर असे जिल्हे जे काही शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांना आता या राज्य सरकारच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर याच्या अधिसूचना देखील काढण्यात आलेल्या आहे. तर अग्रिमची जी काही रक्कम आहे ती देखील बहुतांश शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना आता pik vima मिळालेला नाही, त्यांना कालपासून त्यांच्या खात्यावरती हा pik vima जमा करण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजही मोठ्या प्रमाणावरती वाटप केली जात आहे. तर अशी माहिती देखील पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचा जो जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा 25% अग्रिमची अधिसूचना नाही, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आता 25% pik vima हा आणि वैयक्तिक क्लेमचा जो काही pik vima आहे तो मिळणार आहे. तर आतापर्यंत जवळपास 47 ते 48 लाख शेतकऱ्यांचे दावे पीक विमा कंपनीने मान्य केलेले असून या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हा pik vima वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर जवळपास 965 कोटी पीक विम्याचं वाटप हे आतापर्यंत झालेलं आहे. 2000 कोटींपेक्षा जास्तीचा जो काही pik vima आहे या हंगामातला, तर तो pik vima 2023चा वाटपासाठी पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतपणे राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पहिल्या टप्प्यातील अनुदान आहे तर ते अनुदान 50 कोटी रुपये pik vima कंपन्यांच्या राज्य हिस्सा अनुदान म्हणून वितरित करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीतपणे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता राज्य सरकारचं अनुदान जे आहे ते 8,000 कोटींपेक्षा जास्तीचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे 25% अग्रिमचा पीक विम्याचा मार्ग हा मोकळा मोकळा झालेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 3,500 कोटी रुपये आणि pik vima कंपनींना वितरित करण्यात आलेले आहे आणि त्याचमुळे pik vima vatp हे जलद गतीने करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा असे निर्देश देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देखील खात्यावरती लवकरच pik vima हा जमा करण्याचे सांगण्यात आलेले आहे. आणि हा या सर्व जे काही 25%ची अग्रिमची पीक विम्याची रक्कम जी आहे ती उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम ही जी काही आहे तर ती मिळवण्याकरिता आता जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैशापेक्षा जास्त असणं महत्त्वाचं आहे. तर यामध्ये जवळपास 30 जानेवारीपर्यंतची वाट बघावी लागत होती, परंतु आता ही अंतिम आणेवारी कमीच असल्यामुळे तर या जिल्ह्यांमध्ये वाट बघण्याची गरज नाही. तर सविस्तर जो काही pik vima आहे तो पूर्ण वाटप करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे पात्र झालेले आहे याची सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये यवतमाळ असेल, हिंगोली असेल, गडचिरोली असेल, त्याचबरोबर बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नाशिक, अहमदनगर, जालना, त्याचबरोबर नांदेड, गडचिरोली, सातारा, सिंधुदुर्ग, तर असे जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये हा pik vima जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.